ओम साईराम. पुण्यात राहणाऱ्या सौ सविता विजयकुमार आफळे यांचा अनुभव त्यांनी 2009मध्ये श्री साईसागरला लिहून कळवला होता. तो त्यांच्या शब्दात आपणास सांगत आहे. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. सौ आफळे म्हणाल्या, मी शाळेत जाताना मला माझ्या मैत्रिणींनी साईबाबांबद्दल सांगितले. त्यावेळी त्या म्हणत होत्या की आपण संकटात असले आणि साईबाबांचे नाव घेतले की आपले संकट दूर होते. काही अडचण आली आणि त्यांचे नाव घेतले की अडचणीही दूर होतात. त्यांच्या सांगण्यानुसार मी कधीकधी संकट आले की त्यांचे नाव घेत असे, पण मी साईभक्त अशी नव्हते. पुढे पुढे त्यांची महती मला समजत गेली आणि माझा श्री साईबाबांवर विश्वास वाढत गेला. मात्र माझे लग्न होईपर्यंत मी शिर्डीला गेले नव्हते. 1983च्या दरम्यान आम्हाला नगरला एका लग्नाचे निमंत्रण आले होते. माझी मुलगी त्यावेळी 3 महिन्यांचीच होती. तिला घेऊन आम्ही नगरला लग्नासाठी गेलो. लग्न झाल्यावर माझ्या मनात विचार आला की येथून शिर्डी तर जवळच आहे, तर साईबाबांचे दर्शन घेऊन यावे. तसे मी माझ्या पतीस सांगितले, पण त्यांचा साईबाबांवर विश्वास नव्हता. शिर्डीला गेल्यास परत येण्यास उशीर होईल म्हणून ते यायला तयार नव्हते. म्हणजे एक प्रकारे त्यांनी ते निमित्तच सांगितले. तेवढ्यात तेथे उपस्थित असलेल्या एकाने आम्हाला सांगितले की शिर्डी येथून 15 मिनिटाच्याच अंतरावर आहे, तुम्ही जाऊन संध्याकाळपर्यंत येऊ शकाल. झाले. त्यामुळे माझा उत्साह वाढला. मी यांना आग्रह करू लागले. शेवटी ते तयार झाले आणि मी, माझे पती आणि 3 महिन्याची मुलगी असे शिर्डीला एसटीत निघालो. खरे तर आम्ही 15 मिनिटात शिर्डी येईल या उद्देशाने एसटीत बसलो होतो, पण आम्हाला कळले की शिर्डी नगरहून 2 ते 3 तासाच्या अंतरावर आहे. मी तर गडबडूनच गेले, कारण माझे पती ते ऐकून नाराज झाल्याचे माझ्या लक्षात आले. पण मी साईबाबांचे नाव घेत बसले. धावत्या एसटीत अनेक विचार येत होते, पण दुसरीकडे बाबांचे दर्शन होणार याचे मनापासून मला समाधान वाटत होते. 3 तासानंतर आम्ही शिर्डीत पोचलो. त्यावेळी शिर्डीत एवढी गर्दी नव्हती. आम्ही समाधी मंदिरात जाऊन साईबाबांचे मनसोक्त दर्शन घेतले. शिर्डीतील महत्त्वाची स्थळे पाहिली आणि तृप्त मनाने आम्ही पुन्हा नगरला जाण्यासाठी निघालो. खरे तर आम्ही दुपारी 4च्या सुमारास नगर सोडले होते, पण वेळेचे नियोजन न कळल्याने आम्हाला शिर्डीला यायला वेळ लागला आणि आता जायला रात्र झाली होती. एसटी स्थानकात जाईपर्यंत आभाळ भरून आले होते. त्यात नगरकडे जाणाऱ्या सर्व एसटी भरून येत होत्या. सुटणाऱ्या एसटीसुद्धा भरूनच निघत होत्या. एकाएकी एवढी गर्दी कुठून आली तेच समजत नव्हते. येणाऱ्या प्रत्येक एसटीत घुसण्यासाठी लोकांची प्रचंड धडपड चालू होती. त्या धक्काबुक्कीत माझ्या हातात असलेल्या माझ्या 3 महिन्याच्या मुलीला घेऊन जाणे माझ्या जीवावर आले. या गर्दीचे संकट कमी होते म्हणून की काय, वरून पाऊसही कोसळू लागला. आम्ही लगेच स्थानकात आडोशाला उभे राहिलो.
पावसाने चांगलाच जोर धरला होता. घड्याळाचे काटे जसजसे पुढे सरकू लागले तसतसे माझ्या पतीचा संयम सुटू लागला. ते माझ्यावर ओरडलेच, तुला सांगत होतो की नको यायला शिर्डीला, तरी तुझा आग्रह चालूच. आता एवढ्या लहान मुलीला घेऊन कसे नगरला पोचणार? एवढे तू साईबाबांचे गुण गात होती, ते काय आपल्याला मदतीला येणार आहेत का? त्यांनी धडाधड माझ्यावर तोपच डागली. मी त्यांना म्हणाले, अहो बाबांना काही बोलू नका, आपले जाणे होईल, काही काळजी करू नका, आपली सोय ते करतील. त्यावर ते काही बोलले नाही. समोर भरून जाणाऱ्या एसटीकडे पाहत आम्ही स्थानकात बसून होतो. थोडा वेळ गेला असेल, इतक्यात एक तरुण मुलगा आमच्याजवळ आला आणि म्हणाला, येथे कोणी नगरला जाणारे आहेत का? माझ्या गाडीत 2 सीट आहेत. माझे पती लगेच त्याला म्हणाले, हो आहेत. तो म्हणाला, मग चला माझ्याबरोबर. आम्ही त्याच्या मागोमाग निघालो. त्याने रस्त्यावर त्याची मोटारकार उभी केली होती. त्याच्याजवळ आम्ही गेलो. कारमध्ये कोणीच नव्हते. त्याबद्दल त्याला विचारले तर तो म्हणाला, मला साहेबांना सोडायला शिर्डीला जायचे होते. त्यांना शिर्डीला सोडून परत नगरला जाताना सोबत कोणी प्रवासी पाहिजे म्हणून मी पाहत होतो. तुम्ही काही काळजी करू नका, मी तुम्हाला नगरला व्यवस्थित पोचवतो. त्याने आम्हाला नगरला मुक्कामाच्या ठिकाणी नेऊन सोडले. नगरला जाताना रस्त्यात चहासुद्धा त्यांनी स्वखर्चाने दिला. इतकेच काय, पण नगरला उतरल्यावर पैशावरून त्यांनी काहीही घासाघीस केली नाही. त्यामुळे पतीच्या मनात तेथेच साईबाबांचे साईभक्तीचे बीज पेरले गेले. आज माझे पती विजयकुमार कट्टर साईभक्त झाले आहेत. सकाळी साईबाबांचे दर्शन घेतल्याशिवाय त्यांच्या कामाला सुरुवात होत नाही. त्यासाठी त्यांनी खिशात साईमूर्तीच्या चेहऱ्याचा फोटो ठेवला होता. त्याचे दर्शन घेऊन ते ऑफिसला जातात. मागच्या वर्षी म्हणजे 2008मध्ये एकदा भारत फोर्स कंपनीतर्फे त्यांना परदेशात USला कामासाठी पाठवले. तेथे त्यांना 1.5 महिना राहायचे होते. तेथे गेल्यावरही त्यांच्या साई दर्शनाचा नित्यक्रम चुकला नाही. रोज सकाळी उठल्यावर ते खिशातील साईबाबांचा फोटोचे दर्शन घेत असत आणि मगच ऑफिसच्या कामासाठी निघत असत. असा रोजचा क्रम चालू असताना एकदा सकाळी त्यांना खिशात फोटोच सापडला नाही. त्यांनी खोलीत खूप शोध घेतला, पण तो त्यांना सापडलाच नाही. त्यांचे मन खूप नाराज झाले. त्यांना चैनच पडेना. त्यांना भल्या पहाटे उठून ऑफिसला जावे लागत असे. जाताना एका हॉटेलात चहा पिण्यासाठी ते थांबले. चहा पितानाही त्यांना बाबांच्या फोटोचीच आठवण येत होती. बाबांना न पाहता कामाला सुरुवात कशी करावी असेच त्यांच्या मनात येत होते. विचार करता करता काही क्षणच गेले असतील, तेवढ्यात त्यांच्या कानावर शिर्डीतील काकड आरतीचे स्वर पडले. स्पष्ट शब्द. त्यांनी चमकून इकडे तिकडे पाहिले. परदेशात एका हॉटेलात ही आरती कुठून ऐकू येते हेच त्यांना समजेना.
ते आवाजाच्या दिशेने चालत चालत गेले आणि काउंटरजवळ पोचले. तेथे एक सरदारजी लॅपटॉपसमोर बसला होता. त्या लॅपटॉपमधून त्या आरतीचे स्वर ऐकू येत होते. यांनी त्यांना त्याबाबत विचारले तेव्हा तो सरदारजी म्हणाला, भाईसाहेब, पहाट झाली आहे. शिर्डीला बाबांची काकड आरती चालू झाली असेल. आता इतक्या लांबून त्याचा आनंद मी या लॅपटॉपवरच लुटू शकतो. तुम्ही सुद्धा पहा. असे म्हणून त्याने त्या लॅपटॉपची स्क्रीन माझ्यासमोर केली. त्यावरील शिर्डीतील नयन मनोहर साईमूर्ती पाहून यांचे डोळे भरून आले. ते मनात म्हणाले, केवढी ही साईलीला, कोठे शिर्डी आणि कोठे हा परदेशातील US भाग. माझ्या मनातील एवढी छोटीशी इच्छाही बाबांनी कशी पूर्ण केली. मी धन्य झालो. त्यांनी दोन्ही हात त्या साई छबीला जोडले. साई भक्त हो, साईलीला संपली नाही. आमच्या दोघांच्या मनातील खंत बाबांनी कशी दूर केली ते तुम्हाला सांगते. यांनी मला तेथूनच फोनवरून हा अनुभव सांगितला होता. त्यांचे काम अजून काही संपले नव्हते. येथे पुण्यात माझी साईसेवा तर चालूच होती. मी साईबाबांचे काही ना काही व्रत वैकल्य करीत असते. त्यांच्या नावाने घरातच अभिषेक वगैरे चालू असतात. प्रत्येक गुरुवारी घरात आरती असते. रोजच्या सेवेत कधीच खंड पडत नाही. पण मनच ते काही ना काही शंका उपस्थित करणारच. एकदा मनात आले की आपण एवढे व्रत वैकल्य करतो, त्यांच्या फोटोला पुजतो, ते काय त्यांच्यापर्यंत पोचते का? हा विचार माझ्या मनात आला आणि नंतर मी ते विसरूनही गेले. आम्ही पूर्वी वडगाव शेरी येथे राहत होतो. तेथे आमच्या शेजारी श्री सोनवणे कुटुंबीय राहत होते. त्यांच्या घरात सर्वजण साईभक्त असल्याने त्यांच्या संगतीने आमच्याही साईभक्तीत वाढ झाली होती. पुढे आम्ही घर सोडून कोथरूड येथे राहायला आलो. मात्र आमचे त्यांच्याशी असलेले ऋणानुबंध कायम राहिले. एकदा त्यांचा मला फोन आला. त्यांच्या मुलाच्या लग्नाचे त्यांनी निमंत्रण दिले. मी येणार असल्याचे त्यांना सांगितले. लग्नाचा दिवस उजाडला. मी लग्नाला गेले. तेथे सर्व जुने शेजारी भेटल्याने सर्वांनाच आनंद झाला. हे सुद्धा लग्नाला येऊन पोहोचले. लग्न पार पडल्यावर श्री सोनावणे मला म्हणाले, तुमचे एक जुने शेजारी यादव तुम्हाला शोधत आहेत. आज योगायोगाने ते लग्नाला आले आहेत, तेव्हा भेटून घ्या. आम्ही त्यांना त्या गर्दीत शोधून काढले. श्री यादवांना आम्हाला पाहताच खूप आनंद झाला. ते म्हणाले, अहो फाळके साहेब, मी तुम्हाला कधीपासून शोधतोय. असे म्हणून त्यांनी आम्हाला एका बाजूला नेले आणि सांगितले, काही दिवसांपूर्वी माझ्या स्वप्नात साईबाबा आले आणि त्यांनी तुम्हाला त्यांचा एक फोटो भेट म्हणून देण्यास सांगितले. माझ्याकडे तुमचा पत्ता नव्हता. तुमची भेट आज ना उद्या होईल म्हणून मी एक साईबाबांचा फोटो फ्रेम करून घरातच ठेवला आहे. तो तुम्ही तुमच्या ताब्यात घ्या, म्हणजे मी बाबांच्या वजनातून मोकळा होईल. त्यांचे ते बोलणे ऐकून आमच्या अंगावर रोमांचच उभे राहिले. काही दिवसांपूर्वीच माझ्या मनात आलेले साईबाबांच्या फोटोच्या पूजेचे विचार मला स्पष्ट आठवले. मी त्यांना त्याबद्दल काही बोलले नाही. नंतर आम्ही सर्वांचा निरोप घेऊन घरी गेलो.
आम्ही नवीन फ्लॅटमध्ये आल्यापासून वास्तुशांती केली नव्हती. आम्ही तो फोटो श्री यादव यांच्याकडून आणताना येता येता फ्लॅटच्या वास्तुशांतीबद्दल गुरुजींना विचारून यावे असे ठरवले. लवकरच आम्ही वेळ काढून श्री यादव यांच्या घरी गेलो. त्यांनी आमचे आनंदाने स्वागत केले आणि वेळ न दवडता तातडीने कागदात सुरक्षित बांधलेला तो फोटो त्यांनी आमच्या हातात दिला. फोटो कसा आहे हे घरी जाऊन उघडून पाहू या विचाराने आम्ही त्यावरील कागद काढला नाही. नंतर काही वेळ थांबून तेथून बाहेर पडलो. ठरल्याप्रमाणे आम्ही गुरुजींच्या घरी गेलो. तिथे वास्तुशांतीच्या मुहूर्ताबद्दल बोलणी झाली. तेव्हा हातातील फोटो पाहून गुरुजींनी विचारले, हा कसला फोटो आहे? त्यावर त्यांना त्या फोटोचा अनुभव सांगितला. त्यामुळे तो फोटो पाहण्याची त्यांना खूप उत्सुकता लागली. आम्ही त्यांना नाराज केले नाही. आम्हालाही तो फोटो पाहायचाच होता. आम्ही लगेच त्या फोटोवरील कागद सोडला आणि तो फोटो पाहिला. तेव्हा आमच्या तोंडून निघाले, अरे हाच फोटो! गुरुजी आमच्या उद्गाराने आमच्याकडे पाहतच राहिले. तेव्हा आम्ही सांगितलं की यांच्या खिशातून परदेशात हरवलेल्या साईमूर्तीच्याच फोटोची ही मोठी प्रत आहे. ती फोटो फ्रेम आम्ही आमच्या कपाळास लावून त्याचे दर्शन घेतले. पतीची परदेशातील फोटो हरवल्याची खंत आणि माझ्या मनातील पूजा त्यांना पोचते की नाही ही खंत बाबांनी पूर्ण दूर केली होती. भक्तांच्या मनातील लहानशी खंतसुद्धा बाबांपर्यंत पोचते. आपण घेत असलेले त्यांचे नाम त्यांच्यापर्यंत का बरे पोचणार नाही? माझ्या अनुभवावरून त्यांनी मला हाच धडा दिला. ते सर्व पाहत आहेत, त्यांचे आपल्या विचारांवर लक्ष आहे हे आपण विसरून चालणार नाही. जय साईराम. यापुढेही असेच अद्भुत अनुभव आपणास सांगण्यात येतील. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.